हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 23 डिसेंबर 2023, शालिवान शक 1945, संवत्सर शोभन, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. सकाळी 7:12 द्वादशी तिथीला सुरुवात. वार मित्रांनो शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो भरणी नक्षत्र आहे. रात्री 9:19 कृतिका नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो शिवयोग आहे. सकाळी 9:07 सिद्ध योगाला सुरुवात. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 7:12 बहुकरणाला सुरुवात होईल. सायंकाळी 6:46 बालवकरणाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटे 6:25 कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 7:09 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:06 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या नित्य पूजेसाठी जो संकल्प लागतो तो संकल्प आता आपण सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्राह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1945 प्रभादे षष्ठी संवत्सराणामध्ये शोभन नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे भरणी नक्षत्रे शिवयोगे विष्टिकरणी एकादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:12 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यावा आणि त्यानुसार नवीन संकल्प तयार करावा. त्या संकल्पात आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करावा मित्रांनो, तेव्हाच आपली ती विधी भगवंतापर्यंत, संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुडा या विधीसाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक 25, 26, 31 जानेवारी दिनांक 3, 4, 5, 6 आणि 8. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 26. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो जानेवारी दिनांक 6, 3, 6 आणि 8. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो जानेवारी दिनांक 4 आणि 5. गृह प्रवेशासाठी मुहूर्त आहे मित्रांनो जानेवारी दिनांक 3, 4, 6 आणि 8. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो माघ मासाशिवाय आता नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक 25, 26 आणि 31 जानेवारी दिनांक 2, 3, 4, 5, 6 आणि 8. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आहे जानेवारी दिनांक 3, 4, 6 आणि 8. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेला आहे जानेवारी दिनांक 1 हा एकमेव मुहूर्त आहे. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर शिवलिंगाची करू शकता आपण किंवा त्यांच्या अवताराची करू शकता. यासाठी मुहूर्त दिलेले आहेत मित्रांनो दिनांक 27 जानेवारी दिनांक 3, 4 आणि 8. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो क्षय तिथी दिवस आहे, दिवस चांगला नाही आहे मित्रांनो, कारण ही जी तिथी आहे द्वादशी ही दोन्ही सूर्योदयाला हजर नाही मित्रांनो. दिन विशेष मित्रांनो भागवत एकादशी आहे. सकाळी 7:12 गव्हाड योगाला सुरुवात होत आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो, कारण हा योग जो आहे हा कार्ययश देणारा आहे आणि भरपूर यश देणारा आहे. मर्यादेपेक्षा जास्तही यश देऊ शकतो, भले आपले काम नवीन असो वा जुने असो, पण या काळात केलेले कार्य हे यशस्वी ठरते मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्म करायचे असतील तर आपण करू शकता, पण पुढे ते कंटिन्यू कसे राहील याकडेही आपल्याला लक्ष द्यायचे आहे मित्रांनो, अन्यथा आपल्या नावे दोष जमा होऊ शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. कृपया या काळात आपली कामे जर रखडत असतील, पूर्ण होत नसेल तर कृपया ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. शक्यता आहे त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो, कारण राहूचा काळ आपल्यासाठी योग्य वाटत नाही जर कामं बिघडत असतील तर. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारास शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.